नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे कापूस बाजारभाव लाईव्ह. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील आपल्याला कापूस पावती आलेल्या आहेत. बघा, पहिली पावती आहे अकोट या ठिकाणची. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7885 रुपये क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये आज भावमध्ये थोडीशी मंदावलेला दिसत आहे. पुढील पावती अकोट या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 7750 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस जात आहे 8120 रुपये क्विंटल. मागील आठवड्यामध्ये 8300 रुपये असा दर होता. बघा, पुढील पावती अकोट या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 8005 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7750 रुपये क्विंटल.